नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद ठाणेमार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता विभागांमार्फत अनेक योजना राबविल्या जातात. तर त्यामध्ये जे काही पशुसंवर्धन विभाग असेल, कृषी विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल किंवा महिला व बाल कल्याण विभाग असेल, अशा यांच्यामार्फत अनेक योजना ज्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीससाठी राबविल्या जातात. तर यामध्ये ज्या काही योजना आहेत त्या कोणकोणत्या योजना असणार आहेत व यासाठी जे काही अर्ज करण्याची मुदत आहे, अर्ज करण्याची मुदत कशा प्रकारे असणार आहे, किती तारखेपर्यंत असणार आहे, त्यानंतर जे काही अर्जाची छाननी होणार आहे ती छाननी कधीपर्यंत होणार आहे, याचं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अपडेट जाणून घेण्या अगोदरच अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर संपूर्ण अपडेट आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर जाऊन पाहू शकतो. तसेच तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर अपडेट्स पाहण्यासाठी आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अपडेट पाहू शकता. तर आपण सर्वप्रथम आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर जाऊन जो काही अपडेट आहे तो अपडेट जाणून घेऊया.
तर मंडळी, आपण आता सध्या जे काही ठाणे जिल्हा परिषदचा वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आलेला आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता याची लिंक आहे, ही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर तुम्ही इथे पहिल्यांदा पाहू शकता ठाणे जिल्हा परिषद विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज जाहिरात माहिती सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता. तर यामध्ये कोणकोणते विभाग आहेत ते सर्वप्रथम पाहणार आहोत व कोणकोणत्या योजनांसाठी कधी कधीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता व छाननी कधीपर्यंत होईल हेही तुम्ही पाहू शकता. तर सर्वप्रथम इथे तुम्ही पाहू शकता कृषी विभाग आहे, पशुसंवर्धन विभाग आहे, त्याच्यानंतर समाज कल्याण विभाग आहे व त्याच्यानंतर शेवटचा महिला व बाल कल्याण विभाग आहे. तर अशा प्रकारचे चार विभाग यामध्ये तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. तर यामध्ये आपण इथे सर्व कृषी सर्वप्रथम कृषी विभागात विभागामध्ये पाहणार आहोत. तर जे काही योजनेची नावं, आर्थिक वर्ष, ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी, सुरुवात कधीपासून जे काही ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर इथे ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम दिनांक, त्याच्यानंतर Panchayat Samiti स्तरावरील अर्ज छाननी सुरुवात, त्याच्यानंतर Panchayat Samiti स्तरावरील अर्ज छाननी दिनांक, अंतिम दिनांक. तर अंतिम दिनांकपर्यंत कोणकोणत्या जी काही छाननी ती कधी कधीपर्यंत होणार ते संपूर्ण याच्यामध्ये देण्यात आले. तर संपूर्ण आपण योजनेपासून आर्थिक वर्ष आणि सुरुवात कालावधी, अंतिम दिनांक, छाननी आणि अंतिम छाननी. तर यामध्ये इथे सर्वप्रथम शेतकरी, शेतमजूर, बचत गट यांना सुधारित कृषी अवजारांचा पुरवठा करणे. तर ह्या सर्व ज्या काही योजना आहेत तर या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करताय. तर इथे ज्या काही सर्व तुम्ही पाहू शकता.
इथे सर्वप्रथम ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत त्या सर्व योजना इथे कालावधी चोवीस सात दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे. तर याची सर्व योजनांची जी काही अंतिम मुदत आहे तर वीस आठ दोन हजार पंचवीस असणार आहे. त्याच्यानंतर इथे छाननी यांची जी चालूच असते छाननी, तर इथे छाननीची काही तारीख देण्यात आलेली नाही आहे, परंतु जे काही अर्ज करण्याची आणि छाननी प्रक्रिया कृषी विभागाची ही चालूच असते. तर यामध्ये अंतिम छाननी आणि छाननी सुरुवात हे काही देण्यात आलेलं नाही. त्याच्यानंतर इथे शेतकऱ्यांना पीक संरक्षणाकरता काटेरी तार, जैविक कुंपणासाठी अर्थसहाय्य करणे. त्याच्यानंतर कृषी क्षेत्रात प्लास्टिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देणे. त्यानंतर शेतकऱ्यांना, बचत गटांना, ग्रामसंघांना विविध सिंचन साहित्याचा पुरवठा करणे. तर ह्या ज्या काही चार योजना आहेत या चार योजना कृषी विभागामध्ये उपलब्ध आहेत. यासाठी तुम्ही जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी ठाणे जिल्हा परिषद मध्ये येत असतील ते शेतकरी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर इथे येते पशुसंवर्धन विभाग. तर पशुसंवर्धन विभागामध्येही सेम जे काही योजनेचे नाव, छाननी, आर्थिक वर्ष हे सेम आहे. फक्त यामध्ये जे काही अर्ज करण्याचा आपण इथे कालावधी पाहूयात. चौदा सात दोन हजार पंचवीस पासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर अठरा चौदा आठ दोन हजार पंचवीस पासून जी काही दिनांक आहे, अंतिम दिनांक आहे, ती अंतिम दिनांक इथे देण्यात आलेली आहे. तर इथे Panchayat Samiti स्तरावर जी काही छाननी आहे ती पंधरा आठ दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे. तर अंतिम छाननी दिनांक आहे ती बावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. तर यामध्ये जे काही पशुसंवर्धन विभागामध्ये जे काही योजना आहेत त्या पाहूयात. नोंदणीकृत तबेला परवान परवाना धारकांना गाय म्हशी करता रबर मॅट, दूध काढण्याचे यंत्र, कडबा कुट्टी यंत्र मिळणे याबाबत योजना. त्याच्यानंतर इथे पन्नास टक्के अनुदानावर एक संकरित गाय, दुधाळ म्हैस वाटप योजना. त्यानंतर इथे पन्नास टक्के अनुदानावर पाच प्लस एक स्थानिक जातीच्या शेळ्या वाटप योजना. तर अशा ज्या काही पशुसंवर्धन विभागामध्ये अशा प्रकारच्या ज्या काही चार योजना आहेत, या तीन योजना आहेत, तीन योजना इथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत व त्यांची इथे जी काही तुम्ही इथे पॉज करूनही पाहू शकता किंवा वेबसाईटवर येऊनही तुम्ही पाहू शकता. जे काही अंतिम मुदत आहे, छाननी दिनांक आहे ती तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर इथे तीन नंबरचे समाज कल्याण विभाग. तर इथे समाज कल्याण विभागामध्ये तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या अशा योजना आहेत. तर जे काही वरती आपण याच्यामध्ये पशुसंवर्धन विभागामध्ये जे काही छाननी आर्थिक वर्ष आहे, छाननी दिनांक आहे, अर्ज कालावधी, अंतिम दिनांक आहे, तर इथे सर्व योजनांसाठी तीच अंतिम दिनांक देण्यात आलेली आहे, छाननी दिनांक ही तीच देण्यात आलेली आहे. सर्व याच्या खाली सर्व सारखंच इथे देण्यात आलेले आहे. तर आपण जास्त व्हिडिओ मोठा होण न होण्यासाठी आपण जे काही अंतिम दिनांक, छाननी दिनांक इथे घेत नाहीये. तर इथे आपण पाहूया समाज कल्याण विभागामध्ये ज्या काही योजना आहेत त्या पाहूयात. तर इथे अतितीव्र दिव्यांग, मतिमंद, बहुविकलांग, अंध, मूकबधीर लाभार्थींना निर्वाह भत्ता देण्याबाबत वैयक्तिक योजना आहे.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद जिल्हा पंचायत वीस टक्के निधी योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर साहित्यांचा लाभ घेण्यासाठीचा अर्ज आहे. त्याच्यानंतर मागासवर्गीयांना नवीन घर बांधण्यासाठी अथवा कच्च्या घराची सुधारणा करण्याची आर्थिक सहाय्य योजना आहे. त्याच्यानंतर वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंडात फंडाअंतर्गत मागासवर्गीय मागासवर्गीय लाभार्थ्यांना वाद्यवृंद साहित्य पुरवणे. त्याच्यानंतर वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंड अंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणे, एक वेळ या योजनेचा विद्यार्थ्यांना लाभ मिळण्याबाबत. त्याच्यानंतर वीस टक्के जिल्हा परिषद सेस फंडातून घेण्यात आलेल्या मागासवर्गीय वस्तीतील समाज मंदिर मध्ये भांडे पुरवणे, बचत गटांना भांडी पुरवणे. त्याच्यानंतर पाच टक्के दिव्यांग कल्याण सेस फंडाअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे या योजनेसाठी अर्ज करणे. त्याच्यानंतर पाच टक्के दिव्यांग सेस फंड अंतर्गत दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी शेळीपालन, कुक्कुटपालन, वराह पालन, मत्स्य व दुग्ध व्यवसाय इत्यादींसाठी अर्थसहाय्य देणे. त्यानंतर इथे पाच टक्के दिव्यांग कल्याण सेस फंडाअंतर्गत दिव्यांग दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहन देणे व राहणीमानाचा दर्जा उंचावणे, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज आहे. त्याच्यानंतर पाच टक्के दिव्यांग कल्याण सेस फंडाअंतर्गत दिव्यांग पालकांच्या मुलींना माझी लेक योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये मुदत ठेव रक्कम ठेवणे या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद सेस फंडातून घेण्यात घेण्यात आलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी समाज मंदिरामध्ये स्मार्ट ग्रंथालयासाठी पुस्तके पुरवणे व पुस्तक ठेवण्यासाठी बुक केस यासाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी वाहन स्कूटी खरेदीसाठी अनुदान देणे या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर अशा तुम्ही पाहू शकता समाज कल्याण विभागामार्फत ज्या काही अशा बारा योजना आहेत तर बारा योजना इथे देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता चार नंबरच्या आणि शेवटचं इथे महिला व बाल कल्याण विभाग. तर महिला आणि बाल कल्याण विभागामध्ये इथे सुरुवात दिनांक, अंतिम दिनांक, छाननी सुरुवात, छाननी अंतिम दिनांक हे सर्व काही जे वरील आपण तारखा पाहिलेल्या आहेत त्याच तारखा इथे देण्यात आलेल्या आहेत. तर व्हिडिओ पॉज करूनही तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता ज्या काही योजना आहेत तर अशा चार प्रकारच्या योजना आहेत. शाळेत जाणाऱ्या मुलींना पाचवी ते बारावी पर्यंत शिकणाऱ्या सायकल खरेदी प्रतिपूर्ती योजनांचा लाभ मिळण्याबाबत साठीचा अर्ज आहे. त्याच्यानंतर इयत्ता सातवी ते इयत्ता बारावी पास मुलींना संगणक प्रशिक्षण योजनेचा लाभ मिळण्याबाबत अर्ज आहे.
त्यानंतर महिलांना व्यावसायिक विमुक्त वस्तू पुरवणे, घरघंटी, शिलाई मशीन, पिलोफॉल मशीन इत्यादी साहित्य खरेदी केल्यावर पूर्ती योजनेचा लाभ मिळण्याबाबतचा अर्ज आहे. त्याच्यानंतर राज्यस्तरीय विशेष प्रावीण्य मिळालेल्या मुला मुलींचा सत्कार करणे या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जो काही अर्ज आहे तो उपलब्ध आहे. तर असे महिला व बालकल्याण विभागामार्फत तुम्ही चार प्रकारचे अर्ज तुम्ही करू शकता. तर यामध्ये जे काही अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती अर्ज करण्याची प्रक्रिया सर्व प्रक्रिया जी ऑनलाईन असणार आहे. तर जे काही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ज्या आपण सर्व योजना आहेत तर सर्व योजनांचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, कशा प्रकारे तुम्ही नोंदणी करू शकता याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.